मुख्यमंत्री शिंदेचे नेत्यांना भावनिक आवाहन. आताची सर्वात मोठी बातमी, बंडखोरी करू नका, एकनाथ शिंदेचं आवाहन. नाराज नेते पक्षादेश ऐकणार का? महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा अद्यापही पूर्णपणे सुटलेला नाही. विशेष म्हणजे जागा वाटपात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या विद्यमान खासदारांना डच्चू दिला जाताना दिसतोय. शिंदे गटाकडून गेल्या आठवड्यात आठ उमेदवारांची नावे जाहीर झाली. यामध्ये हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली होती, परंतु ऐनवेळी त्यांची उमेदवारी रद्द करण्यात आली. त्यांच्याऐवजी शिवसेना नेते बाबुराव कदम होकळीकर यांना उमेदवारी देण्यात आली. तर वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत शिवसेनेच्या उमेदवाराबाबत सस्पेन्स कायम राहिला. शेवटच्या दिवशी वाशिम यवतमाळचा उमेदवार जाहीर झाला. विशेष म्हणजे वाशिम यवतमाळचे विद्यमान खासदार भावना गवळी यांच्याकडून उमेदवारीसाठी प्रचंड प्रयत्न करण्यात आले. त्यांनी शेवटपर्यंत आपल्या उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न केले. त्यांनी मुंबईत एकनाथ शिंदे यांची वारंवार भेट घेऊन चर्चा देखील केली, पण अखेरच्या क्षणी उमेदवारी मिळालीच नाही. शिंदेंनी हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिममधली उमेदवारी दिली. यवतमाळ वाशिमच्या उमेदवाराची घोषणा झाल्यानंतर त्या उमेदवाराचा अर्ज भरण्यात आला. यावेळी शिवसेनेकडून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः सभेला उपस्थित होते, पण या सभेला भावना गवळी उपस्थित नव्हत्या. भावना गवळी यांना सर तिकीट कापल्यामुळे नाराज असल्याची चर्चा आहे. त्यांनी माध्यमांसमोर येऊन अद्याप भूमिका दिलेली नाही. याशिवाय नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांची देखील उमेदवारी धोक्यात आहे. त्यामुळे शिवसेनेकडून काही या जागा सोडण्याची शक्यता आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला नक्की सांगा. आगामी काळामध्ये भाजप आणि शिवसेनेमधलं वैर संपणार की अजून वाढणार याबद्दल तुमचे मत आम्हाला नक्की सांगा. महायुतीमधला जागांचा तिढा लवकर संपणार की नाही याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आगामी काळामध्ये महायुती सत्तेतील की महाविकास आघाडी याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.